कर्तव्यदक्ष पोलीस मित्र मंडळ फाउंडेशनच्या वतीने पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कोल्हापूर. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या पश्चिम महाराष्ट्र पदाधिकारी यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात वातावरणात आणि भव्य दिव्य पद्धतीने पार पडला. या कार्यक्रमाचे नियोजन संस्थेच्या राष्ट्रीय महिला अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सौ श्वेता सचिन चौगुले यांनी केले. हा सोहळा व्यवस्थित पार पाडण्यासाठी कॉलेजच्या शिक्षक वर्ग आणि कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले. माने कॉलेजच्या वतीने या सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी प्रशस्त सभागृह उपलब्ध करून देण्यात आले होते. या पदग्रहण सोहळ्याचे प्रमुख पाहुणे स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी श्री शिंदे, प्राध्यापक भोसले व डॉक्टर लता पाटील उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष सौ संगीता शिंदे मॅडम आपल्या पदाधिकाऱ्यासह उपस्थित होत्या. कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री अशोक पुरोहित, श्री मोकटे व श्री पलोड यांचेही बहुमोल सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल श्री विशाल पाटील यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचे संयोजकांच्या वतीने केलेल्या आदरातिथ्याने मान्यवर भारावून गेले होते. पदग्रहण सोहळ्यात काही पदाधिकारी व सदस्यांना ओळखपत्रे न मिळाल्याची नोंद झाली. या त्रुटीबद्दल आयोजक डॉक्टर सुनील सिंह परदेशी यांनी दिलगिरी व्यक्त करत सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हा सोहळा यशस्वी झाला. यापुढेही अशाच पाठिंब्याची अपेक्षा असल्याचे शेवटी सांगण्यात आले. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, हातकणंगले.